मित्र हो, नमस्कार. BookVision या यूट्यूब चॅनलवर मी प्रतीक आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. दोस्तांनो, नेता म्हटलं की आपल्या डोक्यात लगेच काय येतं? तर ऑफिसमध्ये सूट बूट घालून आदेश देणारा बॉस किंवा मग राजकारणातल्या सभेत गडगडाटी भाषण करणारा एखादा प्रभावशाली नेता. आपल्या मनात अशीच अनेकदा प्रतिमा तयार होते. नेता म्हणजे जो कधीही कमकुवत दिसत नाही, नेहमी बरोबर निर्णय घेतो आणि इतरांना फक्त आदेश देतो. पण BreneBrown यांच्या Dare to Lead या पुस्तकात ते एक वेगळाच दृष्टिकोन मांडतात. त्या म्हणतात, Leadership is not about title, status or the wielding power. It's about recognizing the potential in the people and having the courage to develop that potential. म्हणजेच नेता होणं म्हणजे ताकदीनं बसणं नाही, तर इतरांना उभं करणं आहे. नेतृत्व म्हणजे फक्त आदेश नाही, तर धाडस आहे. नेतृत्व म्हणजे फक्त मेंदू नाही, तर मन आहे. या पुस्तकातला सर्वात पहिला धडा म्हणजे धाडसी नेतृत्व, कम्फर्टपेक्षा करेज. आपल्या सगळ्यांना सुरक्षिततेत जगायला आवडतं. चुका व्हायला नकोत, लोकांनी वाईट म्हणायला नको आणि आपण नेहमी बरोबर दिसायला हवं असं वाटतं. पण पण खऱ्या नेत्याचं वैशिष्ट्य म्हणजे तो कम्फर्ट झोन सोडतो आणि धाडस निवडतो. आता शिवाजी महाराजांचा विचार करा. जर त्यांनी सुरक्षिततेचा विचार केला असता तर कधीही रायगड, सिंहगड किल्ले त्यांनी जिंकलेच नसते. धाडसाने त्यांनी नवीन रणनीती वापरल्या, तेव्हा लोकांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवला आणि सोबत दिली. ब्राऊन म्हणतात, करेज ओव्हर कम्फर्ट. कारण जेव्हा नेता धाडसाने वागतो तेव्हा टीममध्ये सुद्धा धाडस जागं होतं, लोक जोखीम घ्यायला तयार होतात. उदाहरणार्थ, एखाद्या कंपनीत नवा प्रोजेक्ट सुरू करायचा आहे, धोका आहे, अपयश येऊ शकतं. पण जर नेता म्हणतो, हो हे अवघड आहे, पण आपण प्रयत्न करू, जर पडलो तर शिकून पुढे जाऊ, तेव्हा टीममधल्या लोकांमध्ये आत्मविश्वास येतो. मित्र हो, नेतृत्व म्हणजे कधीही चूक न करणं नाही, तर चूक मान्य करून पुन्हा उभं राहणं आहे. या पुस्तकातून दुसरा महत्त्वाचा मुद्दा आपल्याला शिकायला मिळतो तो म्हणजे वल्नरॅबिलिटी, अर्थात मन मोकळं करणं. आपल्या समाजात आपण नेहमी ऐकलंय, नेता कधीही कमकुवत दिसता कामा नये. पण ब्राऊन यांचं म्हणणं अगदी उलट आहे. त्या सांगतात, Vulnerability is not weakness, it's our greatest measure of courage. मन मोकळं करणं म्हणजे आपण सगळं जाणतो असं दाखवणं नाही, उलट आपल्यालाही भीती आहे, प्रश्न आहेत आणि चुका होतात हे स्वीकारणं. एका मॅनेजरने आपल्या टीमसमोर कबूल केलं की त्याला एका तांत्रिक समस्येचं उत्तर माहीत नाही. त्याने सांगितलं, मला हे माहीत नाही, पण आपण मिळून शोधूया. आता मला सांगा, टीमने त्याला मूर्ख समजलं का? तर नाही. उलट टीमला वाटलं, हा आपल्यावर विश्वास ठेवतो, आपण याला साथ देऊया.
गावातही अशीच गोष्ट घडते. जर सरपंच म्हणाला, या योजनेबद्दल मला सगळं समजलेलं नाही, चला आपण एकत्र शिकू, तेव्हा गावकरी त्याच्यावर हसत नाहीत, तर त्याला साथ देतात. मित्र हो, म्हणजेच खरा नेता म्हणजे जो स्वतःला नेहमी परफेक्ट दाखवत नाही, तर माणूस म्हणून मोकळेपणाने उभा राहतो. तिसरा पॉइंट आहे सहानुभूती, अर्थात एम्पॅथीची ताकद. नेतृत्वाचा आणखी महत्त्वाचा पैलू म्हणजे सहानुभूती. लोकांच्या भावनांना समजून घेणं, त्यांच्या जागी जाऊन विचार करणं आणि त्यांना खरंच आधार देणं. आता समजा एका ऑफिसमध्ये एक कर्मचारी वारंवार उशिरा काम पूर्ण करतो. बॉसने फक्त ओरडलं तर काही होणार नाही, पण जर बॉसने त्याला विचारलं, तुला खरंच एवढं अवघड वाटतंय का, घरच्यांच्या काही अडचणी आहेत का, आम्ही तुझी कशा प्रकारे मदत करू शकतो, तेव्हा तो कर्मचारी प्रामाणिक होतो आणि आपली समस्या सांगतो आणि कामात अधिक मन लावतो. ब्राऊन म्हणतात, सहानुभूती म्हणजे I am with you. नेता फक्त काम करवून घेत नाही, तर तो माणसांना जोडतो. आता हे आपल्या घरी सुद्धा लागू होतं बरं का. पालक जर मुलाला फक्त ओरडतात अभ्यास कर, तर मुलगा दडपतो. पण पालक विचारतात, तुला अभ्यास अवघड वाटतोय का, तुला मदतीची गरज आहे का, तेव्हा मुलगा जास्त विश्वासाने बोलतो. यानंतरचा मुद्दा आहे विश्वास निर्माण करणं, ब्रेविंग फ्रेमवर्क. विश्वास हा नेतृत्वाचा पाया आहे. ब्राऊन यांनी यासाठी ब्रेविंगचा फ्रेमवर्क दिला आहे. यापैकी पहिलं बी म्हणजे बाउंड्रीज, प्रत्येकाची मर्यादा मान्य करणे. एखादा कर्मचारी ऑफिसनंतर फोन उचलत नाही तर त्याचा वेळ मान्य करणं. दोन, रिलायबिलिटी, आपण दिलेलं वचन पाळणं. नेता जर का म्हणतो मी उद्या भेटेन, तर त्याने खरंच भेटायला हवं. तिसरं, अकाउंटेबिलिटी, चूक मान्य करणे. माझ्या निर्णयामुळे आपल्याला तोटा झाला, जबाबदारी माझी आहे, हे मान्य केल्याने मित्र हो खूप साऱ्या गोष्टी सहजपणे पुढे जातात. चौथा मुद्दा आहे वॉल्ट, गुपितं जपणं. टीममधल्या गोष्टी बाहेर सांगू नयेत. पाचवा, इंटिग्रिटी, योग्य ते करणं. सोपं असलं तरी चुकीचं करू नये. सहावा, नॉन जजमेंट, अर्थात लोकांना दोष न देणं. तू मूर्ख आहेस असं न म्हणता त्यांच्या प्रयत्नांचा आदर करणं. सातवा, जेनरॉसिटी, अर्थात मोठेपणानं माफ करणं. लोकांच्या चुका माफ करणं, त्यांना संधी देणं. मित्र हो, जेव्हा नेता हे फ्रेमवर्क पाळतो ना, तेव्हा त्याच्यावरचा विश्वास खूप वाढतो. लोक त्याच्यासोबत सुरक्षित फील करायला लागतात. धैर्य आणि नेतृत्वाचा खरा धडा. ब्राऊन सांगतात, खरा नेता म्हणजे परफेक्ट व्यक्ती नाही. खरा नेता म्हणजे तो जो पहिलं पाऊल टाकतो. तो म्हणतो, मी आधी करतो, तुम्ही माझ्या मागे या. उदाहरणार्थ, एखादे शिक्षक वर्गात म्हणतात, आज मीही तुमच्यासोबत शिकणार आहे, मला सगळं माहीत नाही, पण आपण एकत्र शिकूया. तेव्हा ते विद्यार्थ्यांना त्यांच्या खूप जवळचे वाटतात. एखादा व्यावसायिक आपल्या टीमला सांगतो, हा प्रोजेक्ट जोखमीचा जरूर आहे, पण आपण एकत्र प्रयत्न करू. जर अपयश आलं तर मी तुमच्या मागे आहे. तेव्हा कर्मचारी दुप्पट मेहनत करतात. मित्र हो, नेतृत्व म्हणजे धाडसाने पुढे जाणं आणि इतरांना प्रेरणा देणं.
तर आता खरा नेता कोण? तर ब्राऊन यांच्या मते तोच खरा नेता असतो जो धाडसाने वागतो, स्वतःला मोकळं ठेवतो, इतरांच्या भावना समजतो आणि विश्वास निर्माण करतो. आजपासून आपण कोणत्याही भूमिकेत असलो, मग पालक असो, शिक्षक, व्यावसायिक किंवा मॅनेजर, चला आपण धाडस, सहानुभूती आणि प्रामाणिकपणे नेतृत्व करूया. कारण खरा नेता तोच जो इतरांमध्येही नेतृत्व जागं करतो. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा सारांश तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की लिहा. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन पुस्तकाच्या सारांश. तोपर्यंत नमस्कार.